नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS Vlogs या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी गणेशोत्सव दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे असे गणेशोत्सवाचे मी व्हिडिओ करणार आहे. सुरुवातीला मी कसबा बावड्यातील भगतसिंग वसाहत, मातंग वसाहत येथील गणेशोत्सव म्हणजेच तेथील आकर्षक मूर्त्या, तिथल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी घेतलेले कष्ट, म्हणजे दरवर्षी नेहमीच काहीतरी नवीन आणण्याचा प्रयत्न करत असतात. हे सर्व काही मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. खरंच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. हा व्हिडिओ म्हणजे संपूर्ण बघा, अर्धाच बघू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण कसबा बावड्यातील भगतसिंग वसाहत या ठिकाणी आलेलो आहे आणि तिथलं गणपती तुम्हाला दाखवतो. एकदम आकर्षक अशा मूर्त्या असतात. तुम्ही पुढे गेल्यानंतर नुसत्या मूर्त्या बघा. खूपच सुंदर अशा प्रकारे डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. प्रतिसाद मित्र मंडळ खूपच नवीन आकर्षक असं दरवर्षी काहीतरी डेकोरेशन करत असतात. यावर्षी त्यांनी दोरखंड बनवण्याची जी काही जुनी परंपरा आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि डेकोरेशनमध्ये तुम्ही बघत असाल की जुनं घर असेल, पाळणा असेल, त्या पाळण्यात लहान बाळ आहे, घरातील जे काही काम करणारे व्यक्ती आहेत ते दाखवण्यात आलेले आहेत. तसेच त्यांनी दोरखंड बनवण्याची जी काही माहिती आहे ती देखील या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आत्ता आपण आलोय अँबोज ग्रुप या मंडळापाशी आणि तुम्ही बघू शकता खूपच सुंदर अशी मूर्ती आहे गणपतीची. त्यानंतर खाली बघितलं तर राधाकृष्णाची जी काही मूर्ती आहे त्या निसर्गरम्य अशा वातावरणात बागडताना दिसत आहेत. त्यानंतर आलोय अयोध्या कला क्रीडा मंडळ या ठिकाणी आणि लाइटिंग बघू शकताय. या गल्लीमध्ये खूपच सुंदर अशा प्रकारे मूर्ती असते. आणि आता आपण पाहूया की अयोध्या ग्रुपची जी काही मूर्ती आहे ती छोटी असली तरी हत्तीवर बसलेली आहे. तसेच हत्तीच्या सोंडेतून जे काही पाण्याचे फुगे आहेत ते येत आहेत. तसेच अवकाशात ही मूर्ती आहे असं भास होतो. खूपच सुंदर अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. मागे चंद्राची प्रतिकृती उभा करण्यात आलेली आहे. खूपच सुंदर अशी आकर्षक मूर्ती आहे.
आत्ता आपण आलोय साईनाथ मित्रमंडळ या ठिकाणी आणि मंडपामध्ये गेल्यानंतर दाखवतो की खूपच सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. म्हणजे आपली जी काही जुनी परंपरा असलेलं जे काही गुऱ्हाळघर आहे हे या ठिकाणी त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे गुळ कसा तयार केला जातो हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. शिवनेरी मित्र मंडळ या मंडळापाशी आता आपण आलोय आणि खूपच सुंदर अशा प्रकारे लाइटिंग आहे. तसेच त्यांची मूर्ती देखील दगडूशेठ आकाराची खूपच सुंदर अशा प्रकारे आहे. तर आता आपण आलोय अजिंक्यतारा मित्रमंडळ या ठिकाणी आणि तुम्ही बघू शकताय की खूपच सुंदर अशा प्रकारे लाइटिंग केलेली आहे. तसेच मंडपाची रचना असेल, मंडपामध्ये केलेलं डेकोरेशन, तसेच गणेशाची मूर्ती जी आहे ती खूपच सुंदर अशा प्रकारे आहे. तसेच हे मंडळ भूताची गुहा करण्यासाठी हे स्पेशलिस्ट आहे. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत जे सहकार तरुण मंडळाने मंडळाची जी काही गणेश मूर्ती आहे ती आकर्षक म्हणजेच धान्यापासून किंवा टाकाऊ वस्तू असू देत त्याच्यापासून मूर्ती तयार करण्यास जे काही परंपरा आहे ती आज देखील ठेवण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकताय दालचिनीपासून ही मूर्ती बनवलेली आहे. खूपच सुंदर अशी आकर्षक मूर्ती आहे. त्यानंतर दरवर्षीच काहीतरी नवीन घेऊन येणारं मंडळ म्हणजे किरण ग्रुप. खूपच दरवर्षी कष्ट घेणारं हे मंडळ आहे आणि मंडळातील कार्यकर्ते देखील अहोरात्र झटून या ठिकाणी कष्ट करत असतात आणि त्या कष्टाचं फळ म्हणून हे किरण ग्रुप खूपच सुंदर अशी मूर्ती दरवर्षी तयार करत असतं. तर आत्ता आपण आलोय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तरुण मंडळाच्या इथं आणि तुम्ही बघू शकता खूपच सुंदर अशा प्रकारची मूर्ती आहे. छावा हा सिनेमा आला होता छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित आणि त्या सिनेमातील हे काय जी काय थीम करण्यात आलेली आहे म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपातील गणपती सिंहाशी लढाई करत असलेला क्षण दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर गणेश मित्र मंडळाने दहीहंडी फोडत्याला गणपती तयार करण्यात आलेला आहे. खूपच सुंदर अशा प्रकारची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकताय.
तसेच शाहू तरुण मंडळाने कसबा बावड्यामध्ये हनुमान यात्रेला जे काही बावड्याची जत्रा भरते ती जत्रा या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंडपामध्ये उत्तम असं डेकोरेशन केलेलं आहे. जत्रेला जे काही लहान मुलांचे पाळणे असतात त्या पाळण्यामध्ये गणपती विराजमान झाले आहेत असं दाखवण्यात आलेलं आहे आणि राहिलेल्या पाळण्यात लहान मुलं देखील बसवलेली आहेत. खूपच सुंदर अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. योगेश्वर गणेश उत्सव मंडळाने देखील खूपच सुंदर अशा प्रकारे मंडपाची रचना केली आहे. तसेच मंडपामध्ये सुंदर अशी आकर्षक मूर्ती आहे, तुम्ही बघू शकताय. आत्ता आपण आलोय भगतसिंग तरुण मंडळ या ठिकाणी आणि तुम्ही बघू शकताय मंडपामध्ये वृक्ष आहे आणि त्या वृक्षाच्या बरोबर खाली श्री स्वामी समर्थांच्या रूपातील आकर्षक अशी गणेश मूर्ती आहे. खूपच सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकताय. तर आत्ता आपण आलोय कसबा बावड्यातील भाजी मार्केट म्हणजे मार्केटचा राजा म्हणून ओळखणाऱ्या हिंदू खाटीक समाज मंडळापाशी आणि त्यांनी देखील खूपच आकर्षक अशी मूर्ती बसवण्यात आलेली आहे. मंडपामध्ये तुम्ही बघू शकता चंद्रावर उंदीर मामा विराजमान आहेत आणि त्या उंदीर मामांच्या शेपटीला धरून गणपती बाप्पा लोंबकळत आहेत असं दाखवण्यात आलेलं आहे. खूपच सुंदर असं या ठिकाणी मंडपामध्ये डेकोरेशन केलेलं आहे. तर अशा प्रकारे कसबा बावड्यातील मातंग वसाहत, भगतसिंग वसाहत येथील मी तुम्हाला आकर्षक असे गणपती मूर्ती तसेच त्यांचे डेकोरेशन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून देखील कसबा बावड्यातील मेन रोड असेल किंवा अजून कोणत्या मूर्त्या राहिल्या असतील तर ते मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब.